शिवराज आणि पृथ्वीराज दोघांना आम्ही निमंत्रण करतो की शेवटच्या दिवशी त्यांनी इकडे येऊन एक कुस्ती एक्झिबिशन मॅच खेळावी आणि जे योग्य इनाम असेल त्या त्यांना आम्ही देऊ. मला वाटतं कुठलेही गालबोट लागणार नाही कुठल्याही निर्णयित आणि ह्या स्पर्धेत तशी योग्य आणि चोख कुस्ती स्पर्धा आपण आयोजक केला. एक इराणचे दोन प्लेयर जे आहेत, अली आणि मिर्झा, यांची एक एक्झिबिशन कुस्ती मॅच जे म्हणतो आपण ती ते आपण शेवटच्या दिवशी ठेवली आहे.
स्टेजवरती मान्यवर जे उपस्थित आहेत त्यांना हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं आपले संयोजन समिती खो
तर इराण वर्सेस भारत अशी ती लढाई होईल फायनलच्या अगोदर.
पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीने जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन पुण्यात करण्यात आलं.
योगीराज काळे, पुणे शहर.
सुद खुद्द माझ्यासोबत पुनीत बालन आहेत. काय वेगळेपण असणार या कुस्ती स्पर्धेचा? आताच नुकती महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली, लगेच ही आपली स्पर्धा सुरू झालेली आहे.
नक्कीच, कारण महाराष्ट्र केसरी झाल्याने कुस्तीचं ते माहोल असतो आणि त्या माहोलमुळे आपण चांगल्या पद्धतीने ही हिंदू गर्जना राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा जे कुमार गट असतील, खुला गट असतील, महिला असतील, यांच्यासाठी आपण हे स्पर्धा आयोजित केला आहे इथे ह्या तीन दिवसाची. ह्या कुस्ती स्पर्धाची यू एस पी हीच आहे की मॅटवर नाही पण चारी आखाडे जे आहे ते मातीचं आहे आणि पंचेचाळीस लाख अधिक आपण बक्षिसं ह्या स्पर्धेत ठेवलं. थार जी गाडी आहे ती पण आहे, ई बाईक आहे आणि मला वाटतं कुठलेही गालबोट लागणार नाही कुठल्याही निर्णयित आणि ह्या स्पर्धेत तशी योग्य आणि चोख कुस्ती स्पर्धा आपण आयोजक केला.
या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून आणि एकूणच देशातून आणि इतर कुठून खेळाडू सहभागी झाले आणि किती झालेले आहेत?
नाही, हे राज्यस्तरीय आहे, तर याच्यात सर्व चांगले खेळाडू जे आहेत, सिकंदर शेखपासून आहे, पृथ्वीराज पाटील आहे, असे चांगले चांगले कुस्तीपटू खेळणार आहेत. पण कुस्तीची अट्रॅक्शन फक्त महाराष्ट्र किंवा भारत भारतापुरती नाही आहे, तर एक इराणचे दोन प्लेयर जे आहेत, अली आणि मिर्झा, यांची एक एक्झिबिशन कुस्ती मॅच जे म्हणतो आपण ती ते आपण शेवटच्या दिवशी ठेवली आहे.
स्टेजवरती मान्यवर जे उपस्थित आहेत त्यांना हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं आपले संयोजन समिती शशिकांत जाधव, पैलवान भूषण पासलकर, आनंद
तर इराण वर्सेस भारत अशी ती लढाई होईल फायनलच्या अगोदर, तर ती पण आपण इथे शेवटच्या दिवशी ठेवली.
महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये पंचांच्या वादावरून वाद निर्माण झाला होता, पंचांच्या निर्णयावरून वाद निर्माण झाला होता.
पाटील यांच्या शुभ हस्ते मान्यवरांना आपल्या जागी जाऊन सन्मान चिन्ह देऊन त्या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जाणार आहे.
या ठिकाणी ती तजवीज केलेली आहे का? रिव्ह्यू घेऊ शकतात का खेळाडू? हे सगळं
शंभर टक्के रिव्ह्यू आहे इथे, रिव्ह्यू सिस्टम आहे, चॅलेंज सिस्टम आहे आणि ती तजवीज घेतली आहे. म्हणून मी आज आधी पण म्हटलं, आता पण म्हटलं आहे, कुठलेही गालबोट निर्णय असेल किंवा स्पर्धेला लागणार अशी कुठल्याही गोष्टी घडणार नाही आणि योग्य ते निर्णय पंच पण देतील आणि कुठलेही गालबोट लागणार नाही याची आम्ही खात्री घेतली.
एक मिनिट जरा माईक माईकवर कंट्रोल करा. एक महत्वाची सूचना, उद्या दुपारी दोन वाजता बरोबर स्पर्धा प्रारंभ होईल दोन वाजता. कारण आपल्या सर्व पैलवानांचं कौतुक करण्यासाठी, आयोजकांचं कौतुक करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब कार्यक्रम
सकाळी Mahendra Gaikwad या ठिकाणी कुस्ती खेळायसाठी आला होता, मात्र तो काहीतरी फॉर्म भरून फॉर्म भरून घेतला जात होते किंवा त्यांच्याकडून माफीनामा मागून घेतला जात होता, म्हणून तो वापस गेला. काय ते प्रकरण नेमकं?
नाही नाही, ती प्रकरण असं आहे, हे बघा, आम्ही आयोजक आहे, शेवटी महाराष्ट्र कुस्ती संघ आणि पोलाद
कन्फर्म आहे, निश्चित येणार आहे, म्हणून दोनचं टायमिंग सर्व तमाम पैलवानांना
कुस्ती शौकीनांना उद्या दुपारी दोन वाजता मात्र सगळे उपस्थित राहा.
कुस्ती संघ यांची असोसिए ॲफिलिएशन असोसिएशन आहे आपल्यासोबत. त्यांनी जे महाराष्ट्र कुस्ती संघाचे जे सरचिटणीस असतील, अध्यक्ष असतील, त्यांनी त्यांना सांगितलं की जे महाराष्ट्र केसरीला तिकडे घडलं तसं कुठलीही गोष्टी इथे घडणार नाही, तशी तुम्ही ती दिलगिरी जे पण आहे ते फॉर्म भरून द्या.
आणि खरोखर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री येणं आपल्या स्पर्धेचं, आपल्या पैलवानांचं हे भाग्य आहे. राज्याचे मुख्यमंत्री येत आहेत या सर्व पैलवानांचं कौतुक करण्यासाठी. बरोबर सर्वांनी दुपारी दोनला उपस्थित राहा. चला बोला.
आणि मला वाटतं की त्यांनी ते त्यांचं त्यांचं ते प्रश्न आहे, त्यांनी ते फॉर्म दिला होता, पण हे लोकांनी ते भरला नाही. आयोजक म्हणून आमचं काय नाही, पण संघ जे आहे, असोसिएशन आहे, असोसिएशननी ते सांगितलं तर मला वाटतं की त्यांनी ते फॉर्म दिलगिरी जे दिलगिरीमध्ये की जे तिकडे घडलं ते इथे घडेल घडणार नाही, ते जे अंडरटेकिंग आहे त्यांनी द्यायला पाहिजे होती. पण आजही मी आता आम्ही जस्ट अनाऊन्स पण केलं, मी आम्ही शिवराज आणि पृथ्वीराज दोघांना आम्ही निमंत्रण करतो की शेवटच्या दिवशी त्यांनी इकडे येऊन एक कुस्ती एक्झिबिशन मॅच खेळावी आणि जे योग्य इनाम असेल त्या त्यांना आम्ही देऊ.
जसे सांगलीमध्ये चंद्रहार पाटील यांनी सांगितलंय की पंचवीस पंचवीस लाख रुपये देऊन दोन्ही प्लेयरला या ठिकाणी आम्ही आमंत्रित करतो आणि इथं एक कुस्ती स्पर्धा होईल. मात्र या ठिकाणी तशाच प्रकारचं तुमचं दोघांनाही आव्हान आहे का आणि निमंत्रण आहे का?
ओंकार
दोघांना आव्हान आहे, दोघांना आम्ही पण आमंत्रित करतोय आणि त्यांना सांगतोय की दोघांनी येऊन शेवटच्या दिवशी इथे येऊन ती कुस्ती स्पर्धा करावी, एक्झिबिशन मॅच करावी आणि जो योग्य इनाम आहे ते आमच्याकडनं जो जिंकेल त्याला देऊ आम्ही.
ओंकार ठोकरे, पुणे शहर हिरवी. साई केमशे, साई केमशे मुळशी लालपट्टी. प्रतीक येवले मावळ निळीपट्टी. चला लवकर.
धन्यवाद.